नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी अजून एक recipe घेऊन आले आहे, जी तुम्ही Rakshabandhan ला तुमच्या भावासाठी बनवू शकतात. तर आजची आपली recipe आहे नारळाच्या किसाचे ladoo. Recipe खूप सोपी आणि लवकर तयार होणारी आहे. या recipe साठी सर्वप्रथम एक कढई घ्यायची आणि थोडीशी गरम झाली ना की एक मोठा चम्मच गावरान तूप टाकून द्यायचे. तूप विरघळून झाले की एक वाटी नारळाचा खीस आणि त्याला छानपैकी खरपूस भाजून घ्यायचा. त्याचा रंग चेंज होऊ द्यायचा नाही, कारण आपल्याला याचे ladoo बनवायचे आहे. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे दूध घालून मिक्स करून घ्यायचे आहे. एकदम सर्व दूध टाकून घ्यायचे नाही. चार ते पाच वेळा थोडं थोडं करून एक ग्लास दूध टाकायचे. नारळाचा किस भरपूर दूध ओढून घेतो, त्यामुळेच थोडं थोडं दूध टाकावं लागतं, हे नक्की लक्षात ठेवा. दूध टाकून झाल्यावर एक वाटी साखर टाकून घ्यायची. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर साखर जास्त टाकायची आणि साखर पूर्ण विरघळेपर्यंत चम्मच फिरवत राहायचं, म्हणजे खालून कढाई लागणार नाही. आता दोन चम्मच दूध पावडर टाकून घ्यायची आणि पुन्हा पूर्ण मिक्स होईपर्यंत चम्मच फिरवत राहायचा. दूध पावडरने ladoo बनवण्यासाठी चांगली बाइंडिंग येते आणि खायला मस्त क्रीमी टेक्स्चर येते. जोपर्यंत आपलं मिक्सचर शिजून पूर्ण गाढ होत नाही तोपर्यंत याला शिजवत राहायचं आणि चम्मच फिरवत राहायचा. हे असं घा खालून कढईला चिटकत राहिलं त्याला काढत राहायचं. चांगलं शिजून झालं तेव्हा खालून चिटकणे बंद होईल आणि त्याचा छान असा गोळा तयार होईल. गोळा तयार झाला की त्याला थंड करून घ्यायचा आणि बटर पेपरची मदत घेऊन त्याला आलटून पालटून मिक्स करायचा, म्हणजे छान असा उंडा बनून तयार होतो. आता या उंड्याचे आपल्याला छोटे छोटे ladoo बनवून घ्यायचे. ladoo ना मस्तपैकी छान दिसत आहे. हे ladoo खायला खूप मऊ आणि स्वादिष्ट लागतात. आपल्याकडे हे ladoo किसामध्ये डायरेक्ट पाक टाकून बनवतात, अशा प्रकारे नाही बनवत. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. ladoo तयार झाल्यानंतर लाडूंना चार ते पाच तास सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे. छोटासा गोळा बाजूला करून मी त्याला ऑरेंज कलर दिला आणि त्याला असा लाडूमध्ये थोडा थोडा भरून पण चार पाच ladoo करून घेतले. हा माझा नवीन ट्राय होता. तुम्हाला हा ट्राय कसा वाटला नक्की मला सांगा.
लाडू तयार झाले की थोडा नारळाचा खीस घ्यायचा आणि त्यात छानपैकी लाडूची आंघोळ घालायची, म्हणजे खीस लाडूंना छानपैकी चिटकून जाईल. खीस लावल्यामुळे लाडू खूप सुंदर दिसत होते. तुम्ही पण ही recipe तयार करून बघा. तुमच्या घरी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत ही recipe सर्वांना आवडेल आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमचे लाडू कसे झाले आणि सर्वांना आवडले की नाही. आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.